नाशिक महानगरपालिका अग्निशमन दलाने रामकुंड येथे वाहत्या पाण्यातून पन्नास वर्ष व्यक्तीचे प्राण वाचवले. रामकुंड येथे गोदावरी नदीच्या किनारी आयोजित गोदा महाआरती दरम्यान एक धाडसी घटना घडली आहे. रवींद्र नारायण ठाकरे, वय पन्नास वर्ष, हे रामसेतू पुलावरून पाण्यात पडले आणि गोदावरीच्या प्रवाहात वाहू लागले. तत्काळ परिस्थिती ओळखून नाशिक महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी वेळीच कारवाई केली. अग्निशमन दलाच्या लीडिंग फायरमन संदीप जाधव, उमेश गोडसे आणि ट्रेनी फायरमन दिनेश चारोस्कर आणि साकेत भवार यांनी पाण्यात उड्या घेऊन ठाकरे यांना सुखरूप बाहेर काढले. त्यानंतर त्यांना सीपीआर देत तातडीने जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. वेळेवर मिळालेल्या उपचारांमुळे ठाकरे यांचे प्राण वाचले. या मोहिमेत अग्निशमन केंद्र अधिकारी दत्तात्रेय गाडे यांच्या नेतृत्वाखालील संपूर्ण टीमने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. या धाडसी कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत असून मनपा आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर आणि अतिरिक्त आयुक्त स्मिता जगडे यांनी या कार्यात सहभागी झालेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं अभिनंदन केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.